नमस्कार मंडळी, Arpita YouTube channel वर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंतीनिमित्त सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. हे बघा इकडे अल्पेश पूजा करतोय आणि बाहेर मस्तपैकी शिवजयंतीचा सोहळा पार पडतोय, तो तुम्हाला मी दाखवते.
आता तो आता मुख्य काय सर्व आहे.
असं केलं तिकडून आता बरं वाटतंय ना?
काय करू, तू साईडने थोडी मोडा ना, इकडून व्यवस्थित तिकडून घ्यायचं, ते डबल नाही करू, ते पट्टा खराब दिसतो थोडा इकडे यायला ओढू.
हे स्वागतासाठी आमच्या इथे मस्तपैकी दोन्ही साईडला पडदे वगैरे लावले. ह्यावर्षी 10वं वर्ष आहे, 10वं वर्ष म्हणून मस्त तयारी केलेली आहे. अर्धे जण गेलेत भवानगडवरती रॅलीसाठी आणि तुम्ही बघू शकता किती छान सजावट केलेली आहे इकडे. अर्धे जण इथेच आहेत, अर्धे गेलेत रॅलीला.
गिरशी खरी किरीटा परी, गिरशी खरी किरीटा परी, लहरी भगवा ध्वजा लहरी.
इकडे भटजी आलेले आहेत, सत्यनारायणची पूजा आहे.
त्याला बोलला नारळ घेऊन या, तर नारळ आणायला गेला की काय?
नारळ आणायला गेलं की बनवायला गेलाय?
एक कोचान ठेवा नारळ वडवाला त्यांच्यातून.
ते कुठे गेले? काम कर.
इकडे पूजेची तयारी चालू आहे. दिसली दिसलास. ए प्रसन्न इकडे.
नारळ आणला का तो? हो काका, काका.
उयला बाहेर जाऊ नकोस.
Hello hello hello.
आपण काढूया. हे बघ बाप्पा पाया पडतात बघ.
म्हणजे हेच लावा पाच. हा, हे राहू दे. उजवा पाय ठेवून बसायचं आरामशीर. तुम्ही तिकडे, तुम्ही इकडे, इकडे.
हॅलो हॅलो. सत्यनारायणाच्या पूजेला सुरुवात होत आहे, तर लवकरात लवकर मंडपात येऊन पूजेचा लाभ घ्यावा.
वारा येते ना.
हे तुमच्या खास तुझ्यासाठी आणलेले, एक देवासाठी, एक तुला. आधी हळद द्यायची, मग कुंकू द्या, मग ओटी भरा. हा.
बॉडी दिसते ना. मला उलट बरी आले.
मी घालतो ते टी शर्ट येल होता, ती 42 साईज होते ना, तो येल सांगितलं. ती चोर साईज असते ना, ती चोर साईज होती ही आणि अशी दिली. एक दिवस घालायची ठीक आहे, तर कोण बघणार आहे?
हे आपलं धूप करायला घेऊन घ्या.
कधीतरी आधी मध्ये घातली तर आमच्या पण तिकडे.
बस व्यवस्थित. हे सामान पळी तुझ्या समोर घे, त्यात पाणी भरून घ्या. तुझा हात, उजवा हात त्यांच्या हाताला लावून ठेवायचा. बोला श्री सत्यनारायण महाराज की जय. मंगलमूर्ती मोरया. सद्गुरु साईनाथ महाराज की जय. स्वस्ति न इंद्रो रुद्रवक्षवाः, स्वस्ति न पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नो साक्षो अरिष्टनेमि, स्वस्ति नो बृहस्पदातुः. कस्तुरी तिलकं ललाटपटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे वेणुकर.
जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा, जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा.
पंचारती ओवाळो, पंचारती ओवाळो, श्रीपती तुझ भक्ती भावा, श्रीपती तुझ भक्ती भावा. जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा, जय जय दीन दयाळा सत्यनारायण. प्रसाद भक्षण करिता, प्रसाद भक्षण करिता, प्रसन्न तू नारायण, प्रसन्न तू नारायण. जय जय दीन दयाळा सत्य, जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा. शतानंदे विपरी पूर्वी व्रते आचरिले, दरीती दौडून अंती त्या ते मोक्ष पदा नेले. त्यापासून हे व्रत या कलियुगी सकळा सुत झाले. यो विठ्ठले न माझे माऊली, माझे माऊली, निद्रावरी कड असो नसो भाव अम्मा तुझी आछाया, अदेवा तुझी आछाया. कृपा दृष्टी पाहे, कृपा दृष्टी पाहे माझा पंढरी राया. हे यो विठ्ठले न माझे माऊली, माझे माऊली, निद्रावरी कड घालीन लोटांगणवनीन चरणं डोळ्यान पाहिन
रूप तुझे प्रेमे आलिंगन.
आनंद पूजन भावे उभारीन म्हणे नमा. तमेव माता च पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या द्रविणं तमेव, तमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मतिन्द्र देवा तुझ्यात कुरावा प्रकृती सभा करोनि यज्ञं सकल परस्मै नारायणा तिरी समर्पया. आश्रम केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेव हरे.
माधवं गोपिका वल्लभं
जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्णा कृष्णा.
बोला श्री सत्यनारायण महाराज की जय. मंगलमूर्ती मोरया. श्री सद्गुरु साईनाथ महाराज की जय. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देव माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. हर छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
बोला. चालू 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 माईक चालू.
आज ते कदम, आज ते कदम महाराज गणपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टाप्रधान वेष्टित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस शुभासनाधीश्वर महाराज
श्रीमंत श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी,
जय. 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 जय शिवाजी, जय शिवाजी.
जय भवानी,
जय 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 शिवाजी,
जय शिवाजी,
जय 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 शिवाजी,
जय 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 भवानी,
जय जय.
राशी श्रीधररावांचे नाव घेते शिवजयंतीच्या दिवशी.
खतरनाक खतरनाक. आता गाड सोडा.
नाव पाठांतर आणले तर वाटतं. हा हा, हो द्या हो द्या, चला. त्याला वहिनी समोर बघून बोला, वहिनी समोर बघून बोला. वहिनींना पाठांतर नाही केले वाटतं. हा हो दादा, रात्रीचं पाठांतर घ्यायचं ना जरा. हा घ्या घ्या घ्या, जाऊ द्या, काय असेल ते घ्या.
गणपतीला वाहते दुर्वा, कृष्णाला वाहते तुळशी, महेंद्ररावांचं नाव घेते सत्यनारायणाच्या पूजेच्या दिवशी.
अरे वा.
हा चला, आता महेंद्रराव नाव घेते. घ्या, घ्यावं लागतंय, असं नसतंय ते. अरे भाजीच भाजी काय ते करून टाका आता.
भाजी भाजी मिक्स भाजी.